नमस्कार.
नमस्कार, मी मनीषा दिघे.
हां.
अ, मी अ, राहायला खरं पिंपरीत आहे पुण्यात.
हां.
अ, पण अ, तिथे माझी ट्रीटमेंट मी पायांसाठी घेत होते. संधिवात सांगितला होता, डिटेक्ट झाला होता आणि पायांच्या नसा म्हणजे घोट्यांपासून अ, थोडं वरपर्यंत अजिबात हात नाही लावू देत.
ओके.
म्हणजे तुम्हाला जर दिसत दिसणार असेल तर दाखवते की इथे मला अगदी रंगसुद्धा बदलला होता आणि दोन्ही पायांच्या नसा अगदी म्हणजे टच जरी झाला, कुठला कपडा जरी लागला तरी ते सहन करू शकत नव्हतं एवढा.
हं, हं. हं, हं. हे किती दिवसापूर्वी असं झालं होतं?
हे मला तीन वर्षापूर्वी झालं होतं आणि मी त्याच्यासाठी बऱ्याच ट्रीटमेंट पण केल्या, आयुर्वेदिक केल्या.
हं, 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 हं. हं.
अ, जवळजवळ तीन महिने मी त्या गोळ्या घेतल्या.
हं, हं.
त्यानंतर होमिओपॅथिकचं ट्राय करत होती, पण ते थांबवलं, कारण अ, भावाने मला म्हटलं की माझा भाऊ नाशिकला असतो, तर अ, मला म्हटलं की तू इकडे ये निघून.
हं, हं. हं, हं.
तर म्हटलं काय करू इकडे येऊन?
ओके.
नाही म्हणे आपण असं असं स्वामी अ, समर्थ क्लिनिक म्हणून आहे एक अ, चेडी फाट्याला, तर अ, तिथे जाऊया आणि अ, बघू काय फरक पडतो का.
हां. हां. हां.
तर थोडंसं मला वाटत होतं की निसर्गोपचार वगैरे हे काय, म्हणजे मला असं होतं की असं एक इंजेक्शन द्यायला आणि लगेच माझं क्लोज व्हायला पाहिजे ते दुखणं.
हां, हां.
आणि हे निसर्गोपचार म्हटल्यावर म्हटलं खूप लेंदी प्रोसेस असेल, मी थोडंसं मनाने नाही म्हटलं होतं.
हं, हं.
पण त्याच्या रिक्वेस्ट खातर मी म्हटलं की चला बघू, आता सगळेच आपण करतोय उपाय, तर हा पण एक उपाय करून बघू जर काय फरक पडला तर.
हां.
आणि अ, मग जेव्हा आले तर तो मला घेऊन यायचा सकाळी नऊ वाजता आणि ते करायचे सगळं ती थेरपी त्यांची, की जे अ, म्हणजे त्याच्यात तीन चार प्रकार होते.
हां.
त्यापैकी सुरुवातीची जी थेरपी होती कप थेरपी काय म्हणतात ते, हे हा प्रकार सगळा मला नवीन होता खरं म्हणजे. पण मी विश्वास ठेवून आणि भावाच्या म्हणजे भावावर विश्वास ठेवला, डॉक्टरांवर नंतर झाला तो विश्वास, पण त्याच्या विश्वासावर अ, हे करून मग मी म्हटलं चला अ, चालू करू.
हां, हां. हां.
तर मला तीन दिवस खरं सांगायचं तर मला अ, काही वाटलं नाही फरक आणि मी चिडल्यासारखे बोलले होते डॉक्टरांना, काय हो मला काय फरक पडतोय का नाही, काहीच नाही, जसं तसंच आहे. तर ते म्हटले नाही नाही, हे सात दिवसाची प्रोसेस आहे, तुम्हाला नक्की फरक पडेल. आणि अ, खरंच म्हणजे जादू झाल्यासारखं झालं अगदी. मग त्याच्यानंतर त्यांनी अजून एक दुसरी ट्रीटमेंट काय म्हणतात त्याला ते, अ, च- जसं चटके द्यायचं ते, <laughs> म्हणजे मला त्याचा थोडा त्रास झाला, ते एक ट्रीटमेंट केली आणि अ, खरंच जादू झाल्यासारखं झालं की माझं पूर्णपणे दुखणं अ, कमी झालं म्हणजे अगदी.
ॲक्युपंक्चर वगैरे. हां.
आणि अ, त्याच्यानंतर अजून एक अ, शेवटची ट्रीटमेंट होती नऊ दिवसांची, त्याला काहीतरी हं.
आणि इकडे यायच्या आधी, आमच्याकडे यायच्या आधी काय ट्रीटमेंट केली डॉक्टरांनी? किती दिवस ॲडमिट होते? डॉक्टरांनी काय सांगितलेलं?
हां, मी तिथे ना आठ दिवस ॲडमिट होते आणि अ, बाहेर म्हणजे पुण्यातच.
बाहेर. हां.
अ, तर त्यांनी ते म्हणायचे नाही संधिवाताचा प्रकार आहे हा, संधिवाताचा प्रकार आहे, अ, होईल बरं होईल बरं, पण काहीच नाही, मला त्याच्याने काहीच फरक पडला नाही.
हं.
अ, गोळ्या औषधं मी त्यांच्या नियमाप्रमाणे घेत होते, सगळं केलं, पण काहीच फरक पडला नाही. पण ह्याच्यात मला सात दिवसातच लगेच फरक जाणवला. आणि शेवटचं मग त्यांनी मी जा मी पुण्याला जाण्याआधी ते म्हणले की एक अजून शेवटची एक थेरपी की त्याला काय म्हणतात ते काय हां ते अ, हां ब्लड काढणं, तर ते पण मी म्हटलं की करून घेऊ.
ब्लॉकेज केलेलं आपण. ब्लड काढलेलं.
तर ते केल्याने म्हणजे मला खूपच रिलीफ म्हणजे वाटलं आणि अ, बरं वाटलं की आपण चांगली ट्रीटमेंट, म्हणजे मी भावाला धन्यवाद देते पहिले की त्याच्यामुळं मला चांगली ट्रीटमेंटचं हे मिळालं.
हं. हां हां.
आणि आत्ता मला पुन्हा पा पाठीचं दुखणं होतं आहे, तर आमचे डॉक्टर म्हणले पुण्याचे की तुम्हाला गॅप असण्याची शक्यता असेल कदाचित.
हां.
तर मी एक्सरे वगैरे केला पण त्यात काही दिसलं नाही.
हं.
पण मला सारखंच म्हणजे आता सहा महिने झाले जवळजवळ मला सारखंच अचानक म्हणजे मी चांगली असते आणि अचानक मला पाठीत चमक भरती, कमरेत चमक भरती आणि जाणवतं मला की मला चमक जाती येते.
हां.
तर ते मग शेखर, मी आता पुण्यात आली, माझा भाऊ म्हटला की चल मग आपण जाऊन येऊ डॉक्टरकडे, म्हणून मी आत्ता आली.
हं.
आता मला विश्वास आहे की मला बरंच वाटून मी पुण्यात परत जाईन म्हणून.
<laughs> ओके, चालेल, ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.
हो का?
<laughs> पण त्यांनी ठेवली आता काढून मला.
हां, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. इकडे मान, माझ्याकडे कर बस. लूज. क्रॉस झोपा, माझ्याकडे तोंड कर. सारखं पुढं. कानं झोपा, कानं या कानं करा अशी आळी आताच अशी आहे करा ना. Body loose, relax. पाय इकडे, डोकं तिकडे, इकडे डोकं करा अशी आळी. हां मॅडम, रिलॅक्स. पालथं पडा.
उद्या येणार आहे.